पार्थ पवारांच्या घोटाळ्याप्रकरणी अजित पवार काय बोलतात याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. सकाळी अजित पवार भेटले, त्यावेळी माध्यमांनी अजित पवारांना गाठलं, पण अजित पवार अक्षरशः तिथून पळून गेले. संध्याकाळी पुन्हा जेव्हा अजित पवार भेटले त्यावेळी म्हणाले माहिती घेऊन बोलतो. त्याचवेळी अजित पवारांनी या घोटाळ्याबाबत हात झटकले. हा घोटाळा अजित पवारांच्या घरातला आहे, त्यांच्या मुलानं तो केल्याचा आरोप आहे. अशावेळी हात झटकून कसं चालेल? एरवी चुकीची कामं करू नका म्हणून कंत्राटदारांना किंवा अधिकाऱ्यांना, पोलिसांना झापणाऱ्या अजित पवारांना घरातच चुकीचं काम सुरू आहे हे माहीत नव्हतं का? पाहूयात.
अजित पवार म्हणतात, पटापट कामं करायला माझ्याकडे जादूची कांडी नाही.
काम होणार का नाही? रोडचं काम
ऐकून घ्या ना काका, एकदा ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना एकदा.
अहो जरा थांबा ना, मला एक कळत नाही बीडकरांनो, ह्याच्या आधी कुणी लक्ष दिलं नाही, आता पालकमंत्री म्हणून लक्ष देतोय, पैसे आणतोय, जरा मदत करा, लगेच रस्ता करणार, सगळं करायचंय. जादूची कांडी नाही माझ्याकडे, पण परंतु तुम्ही सहकार्य करा, मी सहकार्य करेन, नाही तर मी आपला जातो. घ्या पालकमंत्री कोणाला.
अजित पवार हिंजवडीत अधिकाऱ्यांना झाप झाप झापतात.
आपलं वाटोळं झालं, आपली हिंजवडीची सगळे IT park चाललं बाहेर, तुमच्या माझ्या पुण्यातनं महाराष्ट्रातनं बाहेर, काही तुम्हाला पडलेलं नाहीये. बेंगलोरला हैदराबादला कशाला मी सकाळी 6ला येऊन इथं बघतोय, ह्याच्यामुळेच बघतोय, मला कळत नाही, माझी लोक नाही, परंतु ते केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. आम्ही कुठं तुम्हाला बारामती कॅमेरा बंद करायला.
अजित पवार कॉन्ट्रॅक्टरला तंबी देतात.
अरे कॉन्ट्रॅक्टर कोण? तुम्ही जर चांगलं काम केलं नाही ना, तुम्हाला ब्लॅकलिस्टच टाकतो. तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आहे, तुम्ही माझ्या हाताखाली काम करताय, इथं पूर्वीचे प्रकार चालणार नाही, कुणाला काही पैसे द्यायचं कारण नाही.
ठेवा ना, ठेवा ना, मोबाईल ठेवा. अजित पवारांचा हा स्वॅग महाराष्ट्राला आवडतो. अजित पवार जेव्हा अशी झापाझापी करतात तेव्हा अजित पवार रोखठोक, धडाकेबाज आणि दबंग वाटतात. पण इतके निधड्या छातीचे, निर्भीड आणि धडाकेबाज अजित पवार जेव्हा त्यांच्यावर आरोप होतात तेव्हा मात्र पळून का जातात हा प्रश्न आज महाराष्ट्र विचारतोय. पार्थ पवारांच्या जमीन घोटाळ्याबाबत आरोप होतात, सगळ्यांचं लक्ष लागलं होतं अजित पवार काय बोलणार याकडे. अजित पवार मुंबईतल्या एका कार्यक्रमात आले होते. अजित पवार बाहेर पडताच माध्यमांनी अजित पवारांना गाठलं. पार्थ पवारांच्या घोटाळ्याबाबत प्रश्न विचारायचा होता, मात्र अजित पवार वायुवेगानं निघून गेले. अजित पवारांनी माध्यमांचे बूम दूर सारले. पळ काढणं म्हणजे काय याची ही दृश्य.
संध्याकाळी अजित पवार दुसऱ्या कार्यक्रमात गेल्यावर पुन्हा माध्यमांनी गाठलं. त्यावेळी अजित पवार म्हणाले, माहिती घेऊन बोलतो, या घोटाळ्याशी आपला कुठलाही संबंध नाही, असं सांगत अजित पवारांनी पार्थ पवारांच्या या जमीन घोटाळ्यावरून हात झटकले.
परंतु आता चॅनलमध्ये वेगवेगळ्या त्या जमिनीच्या बद्दल बरंच काही सांगितलं जातं, त्याची इत्थंभूत माहिती, काय डॉक्युमेंट्स आहेत काय नाही, कुणी परवानगी दिली कुणी नाही, मी आपल्याला सांगतो, मी आजपर्यंत कुठल्याही माझ्या जवळच्या किंवा लांबच्या नातेवाईकांच्या संदर्भामध्ये कुठंतरी त्यांना फायदा होण्याच्या करता एकाही अधिकाऱ्याला कधी फोन केला नाही किंवा कधी सांगितलेलं नाही. उलट मी या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला नाही, परंतु उपमुख्यमंत्री म्हणून अधिकारी वर्गांना आणि कर्मचाऱ्यांना सगळ्यांना सांगेन की जर माझ्या नावाचा वापर करून कुणी चुकीचं करत असेल किंवा त्याच्यामध्ये नियमात न बसणारं करत असेल तर त्याला कुठलाही माझा पाठिंबा नसेल. संपूर्ण माहिती घ्यायचं ठरवलेलं आहे, कारण मागे एकदा 3-4 महिन्यापूर्वीची गोष्ट असेल की अशा अशा पद्धतीचं काहीतरी चाललंय असं कानावर आलं, त्यावेळेस मी सांगितलं की असलं काही चुकीचं केलेलं मला चालणार नाही, असल्या कुठल्याही चुकीच्या गोष्टी कुणी पण करू नयेत अशा स्पष्ट सूचना मी दिलेल्या होत्या. परंतु त्याच्यानंतर परत काय झालं ते काही मला माहिती नाही.
कुठलेही आरोप झाले किंवा संकट आलं की हात झटकायचे किंवा दूर पळायचं हे अजित पवारांचं आजचं नाही. अजित दादा म्हणजे गायब होण्याचा वादा असं आता झालंय. काही महिन्यांपूर्वी पोलीस अधिकारी अंजना कृष्णा यांना झापल्यावर देखील अजित पवार गायब झाले होते. या प्रकरणात एका ओळीचं ट्विट सोडलं तर अजित पवारांनी प्रतिक्रियाच दिली नव्हती. विशेष म्हणजे सोलापूरमधल्या कुर्डूमधलं ते उत्खनन बेकायदेशीरच होतं असा अजित पवारांच्या विरोधात अहवाल देण्यात आला होता. संकट आली की दूर पळायचं आणि अडचणीची परिस्थिती निर्माण झाली की गायब व्हायचं असा अजित पवारांचा इतिहास सांगतो. नोव्हेंबर 2023 मध्ये जरांगेंच्या पहिल्या आंदोलनावेळीही अजित पवार दूरच होते. दादांना त्यावेळी नेमका डेंग्यू झाला होता. आता ऑगस्टमध्ये झालेल्या जरांगेंच्या आंदोलनापासूनही अजित पवार दूरच होते. 2019 मध्ये आमदारकीचा राजीनामा दिल्यावर अजित पवार गायब झाले. 24 ऑक्टोबर 2019ला विधानसभा निवडणुकांचे निकाल जाहीर होताच अजित पवार गायब झाले. नंतर म्हणाले, बारामतीत आराम करत होतो. सप्टेंबर 2022 मध्ये पक्षाचं राष्ट्रीय अधिवेशन सुरू असताना मंचावरून अजित पवार गायब झाले.
आता विषय आहे अजित पवारांचा मुलगा पार्थ पवार यांच्या जमीन घोटाळ्याचा. त्यावेळीही अजित पवार या प्रकरणापासून हात झटकतायत. पुण्याचे पालकमंत्री अजित पवार त्याच पुण्यात त्यांच्याच मुलानं कोट्यवधींची जमीन कवडीमोल भावात घेतली. 2 महिन्यांपूर्वी या व्यवहाराची कुणकुण लागली होती असंही अजित पवार म्हणतायत. याचाच अर्थ माहिती घेऊन बोलतो म्हणणाऱ्या अजित पवारांना या गैरव्यवहाराची माहिती होती आणि म्हणूनच अजित पवारांना काही प्रश्न आहेत. मला चुकीचं काम चालणार नाही, माझ्या हाताखाली काम करताय हे लक्षात ठेवा असं म्हणत अजित पवार कंत्राटदारांना झापतात. मग कोरेगाव पार्कमध्ये पार्थ पवारांना नियम मोडून तोडून जमीन मिळाली आहे, हे चुकीचं काम होतंय हे अजित पवारांना माहिती नव्हतं का? सगळी कामं पटापटा करायला माझ्याकडे जादूची कांडी नाही अशी तंबी अजित पवार देतात. मग मुलाच्या कंपनीच्या जमीन व्यवहाराची फाईल 2 दिवसात मंजूर करताना अजित पवारांनी कुठली जादूची कांडी फिरवली? मूर्खासारखी वाहनं का थांबवली असं म्हणत अजित पवार पुण्यातल्या पोलीस अधिकाऱ्यांवर भडकतात. मग पार्थ पवारांना 1800 कोटींची जमीन फक्त 300 कोटींना देताना अधिकारी काय मूर्खपणा करतात हे अजित पवारांच्या लक्षात आलं कसं नाही? अजित पवारांची ही झापाझापी राज्यातला कारभार सुधारण्यासाठी चांगली आहे, पण मग जेव्हा स्वतःवर आरोप होतात त्याचवेळी ते शिस्तप्रिय अजित पवार कुठे जातात? अंजना कृष्णा प्रकरणी विरोधकांनी अजित पवारांना एक प्रश्न विचारला होता, तो म्हणजे मिस्टर अजित पवार, आता कुठे गेली तुमची शिस्त? तोच प्रश्न आजही विचारण्याची वेळ आली आहे का? Bureau report, NDTV Marathi, Mumbai.